तर आता पुढचा गेम खेळतो आपण. जाया उतरा. झाला आणि सानिया मस्त पोहता, म्हणजे आम्ही जरी धरणावरती गेलो, पाटोकडे धरणावरती, तर त्या आमच्यासोबत पोहा, सूरजसोबत आणि माझ्यासोबत. तर आता आनंदाची गोष्ट म्हणजे सानिया सुनील सावंत ही आमची बहीण इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेली आहे आणि आता त्याची ट्रेनिंग चालू आहे आणि ओडिसामध्ये असता. तर आमच्या गावासाठी पण खूप आनंदाची गोष्ट.
हे आपला कारण
वेगवेगळ्या प्रकारे पोहून दाखवले. किती प्रकारे?
3.
ओके, दाखव. नमस्कार मंडळी, मी kunal sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आता आम्ही जातो नदीकडे. तर माझ्यासोबत करण, कार्तिका आणि महेशा म्हैसो. तर महेशान फुटबॉल पण घेतलेलो आणि करणने टॉवेल घेतल्या ना, म्हणजे किती जात होता तुमका कळलाच असतला.
पोहक मजा कळलं
तर आता डायरेक्ट जाऊन नदीवरती भेटूया आपण.
चांगलं.
काय करताय ते का दाखव, काढले ना त्यांनी गुंड बनवलं.
गुंड गेली. गुंड
डाको घाल रे, डाको घाल उसावरती. आता
गुंडा म्हणून
उसावर डाको घाल. काय करूया माहिती आहे, यांचेच ऊस चोरूया आणि याच्याच नावावर घालूया.
एवढं टाकू डाकू झालो
तर मित्रांनो बघू शकता हे सापाचा मेना. तर आता साप खातलो आयो, सापाचं कवर म्हैसो यासाठी हातात घेता.
हो बाबा ना साप नागाचा या.
होय ना का काय सांगतोस?
होय, हे बघ कवच बघ.
नाग नाही तर सगळेच सापाक नाही असतात.
काऊचे काय सापाकडे असतं.
खातलंय का?
नाही
खा रे व्हायचं.
नको, उंदरात भारी आहे बया. कुंपटून असं ठेवके काठी कसा हवा असं धरू घे आणि असं असं करून ठेवके असं
काय होता त्याने?
मग काय होतं?
पळत बियातात ते.
होय काय सांगता,
हे बघ असली साप
घेऊन जा घराकडे, घेऊन जा तुझ्या.
मस्त आहे ना. घेऊन जाऊया का नदीकडे?
खरंच गुण पडतात.
होय, असं धरतात असं असे काठीत गुंफत.
हां हां हां, गळ्यात गुणपट.
नको, मी आता शंकर नाही.
<laughs>
माझं नाव भले या महेश हा
मस्त.
शंकर नसेल तर शंकरच असेल.
खरा नाव
<laughs> महेशच असते त्यामुळे तर उचललं या.
मस्त.
तर यांका खास टोळीमध्ये ठेवलो आम्ही ऊस चोरूसाठी.
ऐका पावर कोणच्या था पावर याच्यात विचार होता.
आणि ऊस चोरतो कोणाचे माहिती आहे काय? आमच्याबरोबर कार्तिक हा त्याचेच. <laughs>
ये चला पहिला तोडून घ्या.
महेशा एक्सपर्ट वाटतं, कारण त्याच्यापेक्षा पण एक्सपर्ट आहे, त्यामुळे तो आतमध्ये घुसलो डायरेक्ट.
असं धरो काय, असं धरू काय एक
बघा एक्सपर्ट हा फुल.
हा गोड गोड ऊस.
हां यो माका
हा
एक चोर ह्या बाजू गेलो आणि एक चोर ह्या बाजू गेलो आतमध्ये. काय ऊस दिसता बघू शकताय तुम्ही, मोठं गावला. तर आता आम्ही नदीकडे पोचलो, नदीच्या जवळ, आणि ऊस खायत खात जातो कुठे.
बघा कसा खातोय मी.
महेशाकडनं शिका.
या एक्सपर्ट आहे खाव.
फक्त खाऊ की ऊस चोरू खाऊ.
म्हणजे ऊस करू एक्सपर्ट एक नंबर चोर चोर ना बाबा. आणि नदी थोडी मारतो ना बाबा. तो बघ पक्षी
पक्षी भरपूर आहेत.
मस्त ना.
आणि महेशान आपण आता सापाचा मॅन पण पकडून दाखवले ना.
हो लकी बर्ड, माका लकी बर्ड दिसला आता.
आमच्यासोबत भेकरा पण येला नदीवरती, भेकरे का पोहोचा. टॉम ऊस ऊस चावू नका, ऊस मागशी विकसित. दमलास दमलास तर एवढ्या लवकर येईलच की त्या. हा नदी बघून घे, ते बघूक नसतलच नदी कशी असते ती. बघ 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 नदी कशी आहे ती. तुका नावचा हा खरा. गेल्या वेळी टॉमिक पकडला आणि कोंडीत टाकलेलो, आणि नंतर मग फोन जसं म्हणजे बाहेर येलो तसं पळतच सुटलो, थांबकच नाही. आता ते का आयडिया इली असतली, त्यामुळे तो दूर दूरच थांबता. तो बघा पळता बाजूकच. तर ही आमची नदी, आणि एका गावठी भाषेत जळक्याची कोंड असा बोलतात, आणि खालच्या बाजूला ती बोकाची कोंड. आणि आम्ही जास्त करून थंय वरती पोहतो, मोठा तळाब कसा म्हणजे दगड हा थंय पोहतो, आणि लहान पोरं हय पोहतात. आणि धरणाचं पाणी सोडल्यामुळे जरा पाणी जास्तच हा, त्यामुळे हय पोहून दे, कारण मी आज पोहतोय नाही. आणि पलीकडे मसरात बघू शकताय तुम्ही, आमच्या गावातली काय रे? हां पिळणीची. पाणी जास्त असल्यामुळे आमच्या गावातली जरा जाणत नाही, म्हणजे आमच्या वयाचे पोर असले तर ते जातात.
तर उचल तू.
तर आजच्या व्लॉगचे हिरो महिषा, करण आणि कार्तिक असतलो आणि हे आपणाक वेगवेगळ्या प्रकारे पोहून दाखयतले. किती प्रकारे?
3
ओके दाखय.
दाखवते परत.
3-4 प्रकारे दाखय.
हा,
आम्ही पण तसेच पोहतलो.
सांग बे.
पहिला पोया कुत्रा पोहणे, म्हणजे पाण्यात हात मारतात नाही का कुत्र्यासारखे तसे.
हां हां
त्याच्यानंतर जर नॉर्मल पोहतो आपण लांब हात टाकून, तर त्याच्यानंतर पाठ पोहणी म्हणजे उलटा असा, आणि मग उड्या मारूया.
हां हां हां. खूट पोहणी येता?
फूट पोहणी, फूट पोहणीसाठी खोल पाणी पाहिजे.
खूट पोहणी, फूट नाही खूट.
हा, फूट पोहणी.
तेका खोल पाणी होया उभे. आणि सैराट उडी येता ना?
होय.
ओके, ता पण दाखय आज.
त्याच्यातलं अर्ध मी खाऊक लागतंय.
या बाजून खा की, या बाजून.
<laughs> दादा उचल, माझी जाड
खा खा. या बाजून खा की रे, एका बाजून
माझी जाड बाजू उचलता.
हा, मी खाणार आहे. खाऊ
खाऊ शकतोस तुझीच. या हा तुझंच ऊसाचं मळ रे, खात या बिंदास.
त्यांनी खाऊ का दिलं नाही. वरता तो नको आता. खा तू, खा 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 तू.
खा खा.
याचो याने परमिशन दिली तरी खा. खा म्हटल्यान खा.
लय मस्त लागला. ए पुढच्या वर्षी तुझं तू पुढच्या वर्षी तू यायचंच ऊस खाऊया इतकं बरोबर.
खावच्या आधीच लय मस्त लागलो.
ए पुढच्या वर्षी पीक बदल नाही तर राहणार नाही.
होय.
म्हैशा एकटाच जाऊन उडायचा.
गोड मस्त गोड तू.
ऊस तोडूचा कॉन्ट्रॅक्ट घेऊया काय आणि गायबच करूया.
घेऊया का? सगळे गायब करूया.
तर आता म्हैशा सुरंग मारून दाखवता आपणाक, म्हणजेच पाण्याबुडी जाऊन जा. आता सैराट उडी मारा जा. ही पहिलीच तुझी.
बघू आता.
चुकली रे म्हैशा, मार. आता पाठ पोहणी पोहून दाखव.
पाठ
तर असा उलटा पोहोच लागता. तुका येता म्हैशा? यो बघा. आणि ह्या सोपा असता पोहोसाठी. जर तुमका दम लागलो नीट पोहताना तर उलट पोहला असा पाठ पोहणी तर दम एवढं लागणार नाही, बरा असता. आता
हा,
आम्ही पण लहानपणी तच करू, नीट पोहताना जर दम लागलो तर असा पोहत जाऊ आम्ही.
बघा मित्रांनो, मी शिकलो.
तर आता रेग्युलर जसा पोहतात तर तसा पोहतात दोघं.
तर आता आम्ही तुमका कुत्रा पोहणी दाखवतो आणि ती शिकताना एकदम इझी असता. आणि कुत्रा पोहणी म्हणजे आतल्या हात मारूचे असतात असे.
एक आठवण सांगते तुमका, तर लॉकडाऊन जेव्हा झालं तर तेव्हा सगळेजण आम्ही गावाकडे इल्लो आणि गावाकडे इल्लो तेव्हा आम्ही सगळेजण टाइमपासला काय नव्हता, म्हणजे मोबाईल घेऊन तरी किती वेळ आपण थांबतलो, तर त्यामुळे आम्ही सगळेजण पोहसाठी येऊ, म्हणजेच बहिणींका वगैरे घेऊन आम्ही पोहक येऊ आणि त्यांका मग थोडासा पोहक वगैरे शिकवतो. तर त्याच्यामध्ये कऊ थोडाफार शिकला आणि सानिया एक्सपर्ट झाला आणि सानिया मस्त पोहता, म्हणजे आम्ही जरी धरणावरती गेलो, पाटोकडे धरणावरती, तर ता आमच्यासोबत पोहा, सूरजसोबत आणि माझ्यासोबत. तर आता आनंदाची गोष्ट म्हणजे सानिया सुनील सावंत ही आमची बहीण इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेली आहे आणि आता त्याची ट्रेनिंग चालू आहे आणि ओडिसामध्ये असता. तर आमच्या गावासाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आमची बहीण ही आमच्या जवळपासच्या भागामध्ये पहिली मुलगी असलेली जी इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेली आहे. तर त्याच्यासाठी टाळी वाजवा रे,
नाही नाही वाजव नाही, आता वाजव.
परत वाजा. हां, करणने आता मस्त वाजवल्या. सानिया जर गावाकडे असतं तर आम्ही सेलिब्रेशन करणार असतो, पण त्या गावाकडे अजून येऊक नाही, पण मार्च एप्रिलला येतला तर तेव्हा नक्कीच सेलिब्रेशन करूया आपण. तर आता करण आणि महिषा दोघं जण जातले.
साईडला थांबतो.
आता ह्यो मी बॉल टाकतलोय लांब, जो पहिलो कोण आणीत म्हणजे पकडीत आहे का तो जिंकलो.
हा
ओके, फास्ट फास्ट पोहोच जाया. चल महिषा जिंकलो, महिषा जिंकलो रे महिषा. हां, दगड हा काय, दगड पाण्यात टाकून मग परत आणू कावलं असतं, नाहीतर मग. हां, घेऊन ये बॉल. हां, आता सांगता, आता काय करू काय, आता उडी मारू काही सैराट उडी आणि खालीच जाऊ काय. ओके, आणि माती घेऊन येऊ काही, एवढी तरी होई, जो जास्त माती आणत तो जिंकलो आणि पहिलो येतो. हा, पहिलो येऊ काय. 2 3 स्टार्ट.
मातीच पडली आता.
थोडा कोण आहे?
माझी माती हय पडली.
अरे हे बघा माझी वाली.
जास्त माती म्हैशान आणली आणि म्हैसो जिंकलो. पहिलो ते येईलच बाहेर, पण म्हैशान जास्त माती आणली. तर आता पुढचा गेम खेळतो आपण. जाया उतरा, याच्याकडे जा, कार्तिककडे जा, उतर.
कार्तिक कलेला थंडी खूप, थंड पाणी आहे एकदम.
लवकर जा म्हैशा, कार्तिककडे जा रे. हां, कार्तिकच्या आतमध्ये थांबा, या बाजूक दोघा पण दूर दूर थांब. कार्तिक ते थंयच थांबा, हलो नको. हां, आता दोघांनी तुम्ही सुरंग मारू का आणि दूरपर्यंत जो जायत पुढे तो विनर असतो. ओके, रेडी आस?
हा.
1 2 3 स्टार्ट.
Who is the winner?
ती जिंकलेस. म्हैशा असं रे काय म्हैशा खोकोक लागलो.
मैशान पाणी पिल्यान.
म्हैशान पाणी पिल्यान. वशेत वया का? वशेत वया
त्या पाण्याच्या आतमध्ये वशात टाकला.
पाणी पिलंय काय?
होय.
हां हां, पाणी पिल्यान त्याने.
बाबा बसला.
कसा वाटला?
लय डेंजर.
पिळणीची मसरा या बाजू गेली तर ती म्हैशा या बाजू घालयता, पलीकडे घालायता. आमच्या गावात नको. <laughs> किती हा?
आमच्या गावात पिळणीचा काय चालणार नाही. पिळणीवाले येले तर ठोकू शकतो आम्ही.
होय का?
कडक.
पाणी खोला तरी पण डोरा पोहतात पाण्यामध्ये. आता आंघोळ करून गेली त्या बाजू. ठोकतलंय उचलंय त्या. एवढी काय दुश्मनी आहे? काय केलंय ना तुझा?
नाही कंटाळा, राग देतो राग.
हा, पोरगी नाही होतली ना तुका?
ना पोरगी
<laughs>
कंटाळा. वाव, हो बघा
वाव, बगळे खूप दिवसानंतर बघितलं.
टिटवी.
बगळे पण आहेत आणि टिटवी पण आहेत. टिटवीचं पण लय वर्षानंतर आवाज ऐकलाय मी.
बरेच सकाळी टिटवींचा थवा आहे.
हे बघा टिटवी जातात. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच.
आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
आवडलं तर लाईक, कमेंट, शेअर करा.
आणि चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयन राहा. Bye bye.